नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत श्री दत्तात्रेयांचे तपश्चर्या स्थान श्री गिरनार माहात्म्य. भगवान श्री दत्तात्रेयांची भारतभरात अवतार कार्य केलेली अनेक ठिकाणे प्रसिद्ध आहेत. त्यामध्ये गाणगापूर, नरसोबाची वाडी, अक्कलकोट, मानगाव, श्री कुरवपूर, श्री पिठापूर इत्यादी आहेत. या सर्वांमध्ये एक महत्त्वाचे स्थान आहे ते म्हणजे गिरनार पर्वत. श्री दत्तगुरूंची का काही स्थाने गावात तर काही घनदाट जंगलात आहेत. गुजरातमधील हे स्थान मात्र पुष्कळ उंचावर आहे. भगवान श्री दत्तात्रेयांचे बारा सहस्र वर्षाच्या तपश्चर्येने पावन झालेले तीर्थक्षेत्र म्हणजे गिरनार होय. या तीर्थक्षेत्राचे महात्म्य या व्हिडिओतून जाणून घेऊया. गिरनारचे मूळ नाव गिरीनारायण असे आहे. येथील गीर गायी प्रसिद्ध आहेत. शिवपुराणात रेवतांचल पर्वत असे त्याचे नाव आहे. अन्य पुराणात गिरनारचे नाव रेवत, रेवतांचल आहे. पुराणामध्ये श्वेतांचल, श्वेतगिरी असाही उल्लेख आढळतो. गिरनार पर्वत हिमालयाहून अधिक प्राचीन आहे असे सांगितले जाते. आधी गिरनारची निर्मिती झाली, नंतर हिमालय झाला. त्यामुळे हिमालयाप्रमाणे गिरनारचे आध्यात्मिक महत्त्व आहे. गिरनारची रेवतांचल, कुमुद, उज्जयंत ही नावे त्रयमूर्तीशी म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि शंकर यांच्याशी निगडीत आहे. गिरनार पर्वताचा परिसर अत्यंत निसर्गरम्य, विलोभनीय वन्यप्राणी जगताने संपन्न, विविध औषधी वनस्पतींनी युक्त आहे. गुजरात राज्यातील जुनागड म्हणजेच येथून पाच किलोमीटर अंतरावर तलेठी येथे म्हणजे गिरनार पर्वताच्या पायथ्याला पोचतो. श्री दत्तगुरूंच्या तपश्चर्येच्या स्थानापर्यंत म्हणजेच गुरुशिखरापर्यंत जाण्यासाठी दहा सहस्र पायऱ्या पायऱ्यांचे अंतर पार करावे लागते. दोन हजार सहाशे पायऱ्यांच्या आसपास रानक देवी मातेचा शिळा आहे. त्या शिळेवर दोन हातांच्या पंजांचे निशाण आहे.
थोडे अजून पुढे गेल्यावर सुमारे तीन हजार पाचशे पायऱ्यांपाशी प्रसूतीबाई देवीचे स्थान आहे. मूल झाल्यावर तेथे त्या संतानाला घेऊन दर्शनाला येण्याचा भाविकांची संख्या मोठी आहे. बाजूला जैन मंदिर येते. हे मुख्य मंदिर बावीसावे जैन तीर्थकर नेमिनाथ यांचे आहे. प्राचीन राजवाड्यांमध्येच हे जैन मंदिर आहे. नेमिनाथ याच ठिकाणी सातशे वर्षे साधना करत होते आणि हेच त्यांचे समाधीस्थान आहे. गौमुखी गंगेच्या उजव्या बाजूने पर्वत चढायला लागल्यावर चार सहस्र आठशे पायऱ्यांवर अंबाजी टुंक येते, म्हणजेच अंबादेवीचे हे मंदिर आहे. एकावन्न शक्तिपीठांपैकी हेही एक शक्तिपीठ आहे. देवी पार्वतीने अंबा मातेच्या रूपात गिरनार पर्वतावर वास केला. पुढे पाच सहस्र पाचशे पायऱ्यांवर श्री गोरक्षनाथ टुंग हे स्थान येते. गिरनार पर्वतावरील उंच शिखरावर हे स्थान आहे. समुद्रसपाटीपासून तीन सहस्र सहाशे सहासष्ट फुटांवर हे स्थान येते. थोडे अंतर पुढे गेल्यावर दोन मोठ्या कमानी लागतात. एक उजव्या बाजूच्या कमानीतून सुमारे तीनशे पायऱ्या उतरल्यावर श्री कमंडलू स्थान आहे. डाव्या बाजूच्या कमानीतून पुढे समोर एक सहस्र पायऱ्या चढल्यावर गुरुशिखर हे उभ्या सुळक्यासारखे आहे. श्री दत्तगुरूंच्या चरणपादुका या स्थानी उमटलेल्या आहेत. याच स्थानावर बसून भगवान श्री दत्तात्रेय यांनी बारा सहस्र वर्षे तपश्चर्या केली आणि हे त्यांचे अक्षय्य निवासस्थान आहे, अशी श्रद्धा सर्व दत्तभक्तांमध्ये आहे. दहा गुणिले बारा चौरस फूट जागेमध्ये भगवान श्री दत्तात्रेयांच्या पादुका, एक सुबक मूर्ती, एक पुजारी बसू शकेल एवढी जागा आहे. गिरनारच्या बाजूला असणाऱ्या दोन डोंगरावर रेणुका माता आणि अनसुया माता विराजमान आहे. गिरनारच्या शेजारी भव्य दातार पर्वत दिसतो. या पर्वतावर चढताना साधारण तीन सहस्र पायऱ्यांवर दातार भगवान वसले आहे. त्यापुढे नवनाथांचे स्थान आहे. या पर्वतावर चढण्याचा रस्ता पुष्कळ अवघड आहे.
दातार पर्वताच्या समोरच असलेला जोगिनीचा डोंगर म्हणून प्रसिद्ध आहे. या डोंगरावर चौसष्ट योगिनींचा वावर आहे. गिरनार पर्वत उजव्या हाताला ठेवून त्याला प्रदक्षिणा करणे यालाच परिक्रमा करणे असेही म्हणतात. पुराणात काळापासून सदर परिक्रमा चालू आहे. गिरनारच्या भोवती पूर्ण जंगल आहे. हे सध्या वन विभागाच्या अखत्यारीत आहे. वर्षभर आपल्याला या जंगलात प्रवेश मिळत नाही. केवळ या परिक्रमेच्या कालावधीत पाच दिवस परिक्रमेपुरता प्रवेश मिळतो. या जंगलात मुंगी, विंचूपासून सिंहापर्यंत भरपूर प्राणी आहेत. गिरची जंगले ही सिंहासाठी प्रसिद्ध आहे. पण या पाच दिवसात हे प्राणी आपल्याला काहीही त्रास देत नाही. ही दत्तगुरूंचीच कृपा आहे. देव आणि त्यांचे गण हे सुद्धा या कालावधीत परिक्रमेसाठी येतात आणि परिक्रमा करतात अशी आख्यायिका आहे. या जंगलात तेव्हा तेहतीस कोटी देवता आणि चौऱ्याऐंशी सहस्र ऋषी यांचे वास्तव्य असते. या जंगलात किमान एक रात्र वास्तव्य करून तेथील चैतन्य आणि आध्यात्मिक वातावरण यांचा लाभ घेता येतो. ही परिक्रमा तशी खडतर असते. तीन डोंगर चढणे, उतरणे, दगड धोंडे यातून प्रवास करावा लागतो. कळत नकळत घडलेल्या अनेक पापांपासून मुक्ती ही परिक्रमा केली असता मिळते. त्यामुळे प्रचंड संख्येने भक्त मंडळी ही परिक्रमा करतात. भक्तांच्या कल्याणासाठी अनादी काळापासून कार्यरत असलेल्या भगवान श्री दत्तात्रेयांच्या चरणी कोटी कोटी वंदन. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.